बाप्पांनी दिलेलं सर्वात मोठं गिफ्ट म्हणजे माझी दोन्ही मुलं. आयुष्यातील सर्वात सुंदर दिवस म्हणजे माझ्या मुलीचा जन्म, 12 तारीख. खूप छान. माझी मुलगी लाडो, आज तिचा बड्डे आणि तिची सकाळपासूनची सुरुवात. तिला मी 12 वाजता तर विश केलेलंच, पण सकाळीसुद्धा मी तिला विश केलेलं आणि तिला म्हटलं, तुला चॉकलेट वाटायचे स्कूलमध्ये, चल लवकर उठ. तिला ह्या सर्व गोष्टी खूप आवडतात. ती फटाफट तयार झाली आणि प्रार्थना करण्यासाठी बसली. तिला म्हटलं, आज तुझा बड्डे आहे, रोज करतेच पण तरीही आज लवकर पण उठले आहे तर लवकर आवरशील स्कूलसाठी. दररोज लवकर लाडो उठण्याच्या अगोदर वीर तयारच असतो. लाडोने स्वतःची तयारी व्यवस्थितरित्या केलेली आहे आणि स्कूलसाठी ती रेडी झाली आहे, हे तुम्ही बघू शकतात. आणि रोज ती लवकर उठते, रडत पण नाही स्कूलला जाण्यासाठी, उठण्यासाठी पण रडत नाही. आणि तिच्या अगोदर वीरचं काम असतं. पप्पांचा पण व्हिडिओ कॉल आला होता लाडोसाठी बड्डे विश करण्यासाठी. पप्पांनी सुंदर असं बड्डे विश केलं लाडोला. ते दूर असले तरीही ते सतत मुलांना फोन करतात त्यांना बेस्ट विशेस देण्यासाठी. पप्पांशी बोलून झाल्यानंतर लाडो बसचा टायमिंग झालेला, त्याच्यामुळे खाली निघाली स्कूलला जाण्यासाठी. पावसाचं वातावरण पण झालेलं होतं आणि बऱ्या प्रमाणात पाऊस पण हा झालेला होता. सगळीकडे चिकचिक चिकचिक झालेली होती. तरीही विराटचं काम असतं की दीदीला मी सोडवायला येणार म्हणजे येणारच. आम्ही बसची वाट बघत बसलेलो होतो. आमच्या अगोदर आम्ही जिथे स्टॉपवर जातोय तिथे वीर जाऊन पोचलेला होता आणि आम्ही बसची वाट बघत बसलेलो. वीर म्हणतोय मी बसणार आणि मी थांबणारच आहे. बघू शकतात, वीर दीदीला काही सोडत नाही, त्याला पण दीदीसोबत स्कूलला जायचं असतं. आणि लाडोची इथे बस आलेली आहे. आज लाडोचा बड्डे आहे म्हणजे पूर्ण व्लॉग हा लाडोच्या बड्डेवरच असणार आहे. ही आहे लाडोची स्कूल, खूप सुंदर अशी लाडोची स्कूल आहे. आणि त्यानंतर लाडोचा हा आहे क्लास आणि लाडोचे टीचर स्टाफसुद्धा खूप छान आहे आणि केअरिंग आहेत. लाडोचं त्यांनी welcome पण छान पद्धतीने केलेलं आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीने बड्डेचं सेलिब्रेशन पण केलेलं. ही आहे आपली मॉडेल रिद्धी, म्हणजेच आपली लाडो राणी. कशी दिसतेच नक्की सांगा. तिला खूप आवडतं नवनवीन ड्रेसेस घालायला. हा तिच्या माई मावशीने तिला ड्रेस घेतलेला होता बड्डेसाठी. त्यानंतर ही आहे लाडोची लाडकी ताई, जी त्यांना तिला औक्षण करत आहे. सर्वजण म्हणजे ॲक्च्युअलमध्ये आम्ही बड्डे सेलिब्रेट नव्हतो करणार आणि आम्ही केला पण नाही. तिच्या मावशीनी आणि शेजारी तिच्या आत्तूनी यांनी सर्वांनी मिळून हा तिचा बड्डे सेलिब्रेट केलेला आहे.
ही आहे लाडोची रोहिणी मावशी. तिने पण औक्षण करून घेतलेलं आहे. माई मावशीने पण औक्षण करून घेतलेलं आहे. त्याच्याबरोबर दादा म्हणतोय की मला पण टीका लावा. सर्वांचे छान फोटोशूट होत होते. सर्वजण फन पण करत होते. मी सुद्धा लाडोचं औक्षण करून घेतलेलं आहे. भैयाचं पण औक्षण करून घेतलेलं आहे. भैया तर फक्त मी कधी केक कटिंग करणार यावर टपलेला होता. आतू इथे सर्वांचे फोटोशूट करत आहे. कसे फोटो काढायचे कसे नाही. ही आहे पंखू. आम्ही सर्वजण बड्डेसाठी जमलेलो. हा आहे लाडोचा बड्डेचा केक. खूप सुंदर असा मलाई रबडी केक आपल्या शॉपमधला लाडोच्या बड्डेसाठी स्पेशल तिच्या माई मावशीने बनवलेला होता. ही आहे लाडोची फ्रेंड परी. लाडोची इकडे जास्तीची फ्रेंड काही झालेले नाही आहेत, पण परी एक आहे. सर्वांनी मिळून लाडोचं बड्डे विश केलेला आहे लाडोला. Wish you many many happy returns of the day, my princess. एक सेलिब्रेशन झालं आणि एक सेलिब्रेशन बाकी होतं, ते म्हणजे तिच्या काकाचं, गोलू काकाचं. गोलू काकाने तिच्यासाठी खूप सारे सरप्राईजमध्ये तिला जे आवडतं ते सर्व चॉकलेट्स आणलेले होते. ते बघून ती खूप खुश झाली, कारण तिला चॉकलेट्स खूप आवडतात. आणि भैया तिथे पण हजरच आहे, तो काय तिचा पिछा सोडणार नाही. काकांनी खूप छान असा केक आणला होता, तो तिने कट केला. आणि ह्या सर्वांनी खूप छान छान असे गिफ्ट आणले होते, त्याबद्दल खरंच thanks. आणि माझ्या लाडोचा डे स्पेशल केल्याबद्दल मनापासून thanks. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.